Hello, welcome or welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत ऋषींची भाजी. त्यासाठी मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत. मी इथे कणसं घेतलेत, 3 कणसं घेतलेत मी मोठी, त्यांना मी छोट्या आकारात कापून घेतलं आहे. त्यानंतर माठाची भाजी घेतली आहे, तिची देठंसुद्धा घेतली आहेत, भेंडी घेतली आहे, कारलं घेतलं आहे, भोपळा घेतला आहे, सुरण घेतलं आहे, बटाटे घेतलेत, थोडे मटार घेतलेत आणि रात्री मी काल शेंगदाणे भिजत घातलेले ते घेतलेत आणि गूळ, ओलं खोबरं आणि चिंचेचा कोळसुद्धा घेतला आहे. मी घेवडी पण घेतली ह्याच्यात. आता मी पितळीचं जे हे पातेलं आहे त्याला मी असे थर लावते आहे. पहिली मी पालेभाजी ओतली आहे, त्यानंतर आपल्याला ह्याच्यात आणि फोडणी द्यायची नाही आहे, त्यामुळे हे एक बरं असतं. आता एक एक आपल्याला भाज्यांचं लेअर लावत जायचं आहे. मी इथे हिरवी मिरचीसुद्धा घेतली आहे, ती मी सांगायची विसरले, त्यामुळे 4 ते 5 हिरव्या मिरच्या आपल्याला ह्यात वापरायच्या आहेत, म्हणजे तुकडे करून घ्यायचे आणि ते असे वरून आपल्याला घालायचे ते मिरचीचे तुकडे. आणि थोडंसं 1 ते 2 भांडी आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं आहे, त्यामुळे ते शिजायला मदत होते. आणि अशा प्रकारे आपण मीठ घालून घेतलं आहे, त्यानंतर चिंचेचा कोळ घालून घेतला आहे आणि चवीनुसार गूळ घालून घेतला आहे आणि वरनं छानपैकी ओलं खोबरंसुद्धा आपण वापरलं आहे. आता हे मी एक भांडं ओतलं होतं, 1.5 भांडं, आणि झाकून ठेवलेलं. मला 15 मिनटं लागली ही भाजी शिजायला. अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.